क्या बात आहे! या माऊलीकडे गळ्यात पण आवाज आहे, सैनिक पण आहेत. एकदा जोरदार टाळ्या देऊयात मावशींसाठी. केंद्रीय शिक्षण
झालेला आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या त्या ठिकाणी.
जोरदार टाळ्या.
कार्यक्रम महिला भगिनींसाठी.
युवा नेतृत्व, सर्वांच्या मनावर राज्य करणारे माननीय माजी खासदार, तरुणांचे ताईत बनलेले माननीय
अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनाही वंदन या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही या ठिकाणी अभिवादन या ठिकाणी सन्माननीय सुजयदादा विखे पाटील करत आहेत. व त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती म्हणलेले सन्माननीय सुजयदादा विखे पाटील यांचा सन्मान आणि सत्कार या ठिकाणी होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या त्या ठिकाणी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं खास माता भगिनींसाठी घेण्यात येणार
आयोजित असलेल्या खास महिलांसाठी होम मिनिस्टर या कार्यक्रमाला आज जे आपल्याला लाभलेले आहेत असे सन्माननीय संदीपजी जाधव, उत्सव समितीचे सदस्य नितीन व त्यांचे सर्व सहकारी ॲडव्होकेट शेजवळ, अलकाताई, उपस्थित असलेले गोपीनाथ बापू, पिंटू शेठ, नितीनजी कोते, सर्वच सन्माननीय या परिसरामध्ये माननीय विखे पाटील साहेबांना प्रेम करणारे आलेले सर्व पदाधिकारी, आलेल्या आमच्या माता भगिनी, ग्रामस्थ, पत्रकार आणि मित्रांनो, खरं तर गेल्या 3 ते 4 दिवस आणि पुढे देखील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त यावेळेस प्रत्येक गावामध्ये, आणि हा पहिला प्रसंग आहे की जेव्हा सगळ्याच गोष्टी एकत्रित आलेल्या आहेत. हनुमान जयंती, त्यानंतर प्रत्येक गावाची यात्रा, रामनवमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, असा एकत्रित एक उत्सव जवळपास 10 दिवसापासून चालू आहे. आणि प्रत्येक ठिकाणी जात असल्या कारणाने कधी येणं होतं. काल पण फार मोठा आग्रह नितीनचा होता. काल भीमगीताच्या कार्यक्रमाचं आयोजन होतं आणि जवळपास पूर्ण मैदान हे भरलेलं होतं. असं सुंदर आयोजन आमच्या युवकांनी केलं, त्याबद्दल या सगळ्या युवकांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि यापुढे देखील प्रत्येक जयंतीला एक सप्ताह साजरा झाला पाहिजे आणि वेगळे वेगळे कार्यक्रम आणि त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विचार देखील समाजापर्यंत आणि प्रत्येक घटकापर्यंत पोहोचावा असे देखील उपक्रम यावेळेस घेण्यात आले आणि मला आनंद वाटतो. आणि म्हणून माझं सहकार्य नेहमी असतं की या सगळ्या मुलांच्या माध्यमातून सगळ्या समाजाला एकत्रित घेऊन चांगला कार्यक्रम या सगळ्या युवकांनी घेतला, त्याबद्दल उत्सव समितीचे मनापासून आभार व्यक्त करतो. मी पाठीमागेही बोललो आणि आज इथेही बोलतो की येणाऱ्या महिन्यामध्ये आपण शिर्डीमध्ये जवळपास 6 ठिकाणी अशा जागा आपण निश्चित केल्या ज्यामध्ये विखे पाटील परिवाराच्या वतीने या शिर्डीमध्ये 6 ठिकाणी अंगणवाड्या सुरू केल्या जाणार आहेत आणि या अंगणवाड्यांमध्ये गोरगरिबांची मुलं त्या ठिकाणी येतील आणि मग कपडे असतील, जेवण असेल, पुस्तकं असतील, हे सगळे आपण एकत्रितपणे देऊन आपल्या शिर्डीच्या मुलांचं भविष्य सुदृढ करण्यासाठी या अंगणवाड्यांचं भूमिपूजन आपण या 10 दिवसामध्ये करू आणि एक साधारण महिन्याभरात ते बांधून होतील. अनेक अशा गोष्टी आहेत ज्या आपण शिर्डीमध्ये करतो. मागच्या एक महिन्यामध्ये अनेक कारवाया झाल्या, मागच्या एक महिन्यामध्ये अनेक आरोप प्रत्यारोप माझ्यावर झाले, मागच्या एक महिन्यामध्ये अनेक गोष्टी आमच्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून किंबहुना इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून दाखवण्यात आल्या. मी तुम्हाला एक गोष्ट खात्रीशीर सांगतो की जे मी काही करतोय, जे तुम्हाला वाटतं योग्य अयोग्य मला माहित नाही, पण जे मी करतोय ते तुमच्याच मुली सुरक्षित ठेवण्यासाठी करतोय, दुसरं काहीच नाही. माझा व्यक्तिगत स्वार्थ काही नाही, ना माझी प्रॉपर्टी आहे, ना माझा बंगला आहे, ना काही माझी एरिया आहे शिर्डीमध्ये. पण मी शेवटच्या श्वासापर्यंत प्रत्येक घटकाला सुरक्षित ठेवण्याची माझी जबाबदारी आहे. रोजगार तुम्हाला द्यायची माझी जबाबदारी आहे, ज्यांना जागा नाही त्यांना अर्ध गुंठा जागा द्यायची माझी जबाबदारी आहे आणि बेरोजगारांना रोजगार देण्याची माझी जबाबदारी हे शेवटपर्यंत मी पूर्ण करणार. जे शब्द विधानसभेच्या वेळेस आपण तुम्हाला दिले ते प्रत्येक शब्द पुढच्या एक वर्षामध्ये पूर्ण करून मी दाखवणार. माझ्या हॉस्पिटलचं काम पण सुरू होतं, वर्षभरामध्ये हॉस्पिटलचं काम संपेल. एकदा माझं हॉस्पिटल झाल्यानंतर तुम्ही कधी आजारी पडलात यायचं, त्या भावाच्या दवाखान्यात झोपायचं, बरं होऊन परत घरी जायचं, कोणाला पैसे द्यायची गरज पडणार नाही. तर हे सगळं तुमच्यासाठी आहे. बाहेरचं कोण येतंय, काय बोलतंय, काय तमाशा चालू आहे, काळजी करू नका. जो विश्वास तुम्ही आमच्यावर ठेवलाय, आम्ही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारे, हे बाकीचे लोक येतात निवडणुकीपुरतं, आज ना कुठली निवडणूक आहे ना नगरपालिका विधानसभा तर 5 वर्षानंतर आहे, पण मी आमचा परिवार एकमेव आहे की कधी निवडणूक पाहून लोकांपर्यंत येत नाही. सातत्य हे राजकारणाचं मूळ मंत्र आहे आणि आम्ही आणि तुम्ही, मी जसं नेहमी म्हणतो की मला तुम्ही सोडून कोणी नाही आणि तुम्हाला मी सोडून कोणी नाही, एवढंच वाक्य आपण आज या कार्यक्रमातून लक्षात ठेवा. हे बाकी येतात भाषण करून निघून जातात, 1 रुपये कोण देत नाही.
त्याला ताकद लागते आणि आपण सगळे एक आहोत. भाषण करणारे गेले, जे उरले ते आम्हीच आहोत. तर आपण या ठिकाणी मला विश्वास आहे की आपण जो आशीर्वाद आणि जो प्रेम आम्हाला दिलं, आपण स्वतः पाहतायत, आपण हे कॉन्क्रिटीकरण केलं, पलीकडचा रस्ता कॉन्क्रीट झाला, आता आपल्या बाजारतळकडे येणार किती मोठा रस्ता आपण आता कॉन्क्रीट जवळपास 2.5 कोटी रुपये दिले त्या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणासाठी. तर अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपण आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी आणि 2027 कुंभमेळ्याला होणारी गर्दी पाहता या सगळ्या शिर्डीमध्ये बदल होणार आहे. शिर्डी एक भव्यदिव्य शिर्डी, आकर्षक शिर्डी आणि केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून प्रचंड पैसा आणून या शिर्डीचा प्रत्येक भाग विकसित होईल. हा शब्द भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मी आपल्या सगळ्यांना देतो. माझी परत एकदा आपल्या सगळ्यांना विनंती आहे की या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जनसामान्य माणसामध्ये आपण घेतलेली भूमिका आहे किती योग्य आहे, किती त्यांच्या हिताची आहे, या दृष्टिकोनातून प्रचार प्रसार व्हावा, या सगळ्या प्रयत्न युवकांनी करावा. अभय भैया मागे थांबले, भैया पुढे या, भैया पण आलेले आहेत. तर आम्ही सगळेजण मिळून आपल्यासाठी अविरतपणे काम करत राहू. जाधव साहेब, आपलं परत एकदा या ठिकाणी स्वागत. आपला आता कार्यक्रम आपण चालू द्या.
एक माऊली आलेले आहेत, त्यांच्याकडे मला एक उखाणा घ्यायचा आहे आणि एक सन्मान तुम्हाला त्यांना एक पैठणी देऊन करायचा आहे तुमच्या हस्ते, आणि त्यांचं उखाणं पण ऐकूया आणि सन्मान करूया. मी विनंती करेन आयोजकांना की एक पैठणी आपण देणार आहोत.
सैनिक हे मी स्वतः. हजाराची कंठी सासूबाईच्या गळ्यात, ताड माड रामफळाचं झाड, हेही करते पंढरपूरचा चांदी चौकड सोन्याचा दरवाजा. उघडून पाहते काय काय परी साडीचा भात, त्याच्यावर अंजनी तूप, तुपासारखं रूप, रूपासारखं वडा बसायला टायबंदी वाडा, नांदायला चिरबंदी वाडा, अब्रुक लेला निब्रू कामन, औरंगाबाद किल्ला, पैठण किल्ला, औरंगाबाद जिल्हा, चिखल सुपारी चूर दोन्ही नदीच्या मध्ये बेलापूर, बेलापूरचा फेटा, खामगावला पाण्याचा तोटा, रेवगावला बेपार मोठा, शिंदीशाही तोडे तोडेला पडे फाशे, गरुड पक्षी असे चांद सूर्य दिसे, आडात आड आडात होतं लवंगाचं झाड, त्याच्यावर बसला बगळा, रामचंद्र दिव्यांचं नाव घेते, येऊ गेला सगळा.
बाबा, एवढ्या वेळात आपण जेवण करून आलो असतो.
एवढ्या वेळेत नवरा देखील झोपून जाईल.
धन्यवाद. आणि एक छान वेगळी पैठणी या ठिकाणी देणार. मी सांगितलं होतं की तुम्हाला खूप बक्षिसं मिळणार आहेत. एकदा जोरदार टाळ्या माऊलींसाठी झाल्या पाहिजे आणि एक छान पैठणी तुम्हाला मिळाले. आयोजकांच्या वतीने परत एकदा आभार मानतो आणि धन्यवाद. आणि आपला कार्यक्रम आपण इकडे सुरू करणार आहोत. तुम्हाला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि लगेच राऊंडला सुरुवात इथपर्यंत आलो होतो, माझ्यामध्ये पूर्ण ठिकाणी झालेला आहे. धन्यवाद. या माऊली पटकन पुढे चला. मागे माऊलींना जागा नाही आहेत, आयोजकांना विनंती आहे महिलांसाठी खुर्च्या उपलब्ध करून द्यायच्या आहेत. मागे बसलेल्या माऊलींना, उभ्या असलेल्या माऊलींना खुर्च्या. ताई इकडनं बसा. ॲडव्होकेट साहेब पुढे येऊन बसा भरपूर. ताई तुम्हाला या राऊंडमध्ये जरी संधी मिळाली नाही, बक्षीस मिळालं नाही, तर परत एक राऊंड तुमच्यासाठी मी घेणार आहे. कारण धन्यवाद. या पुढे ताई, या पुढे. सोपी स्पर्धा आहे. तर इकडे काय तळ्यात, पाठीमागे मळ्यात. आऊट झालं की खुर्चीवर. जरी आऊट झाला तर भरपूर बक्षीस आपल्याकडे एखादी जाणार आहेत. पुढे पुढे घेऊन जाणार आहात आणि ज्या वहिनी शेवटच्या उरतील 10 वहिनींना तर बक्षीस 100% मिळणार आहे. इथे आहे 2 2 4 2.
कुत्र्यासारखं तुमचं जिणं होतं तेच बरं होतं. भीमा, ए भीमा, अरे बघतोयस ना तू तुझ्या लेकरांची ही कर्तृत्व. कशाला कशाला तू आम्हाला ताट मानेनं जगायला शिकवून गेला? अरे अरे तुझ्यामुळं आम्ही माणसात आलो, पण एकमेकांचे लचके तोडण्याशिवाय आणि एकमेकांचे पाय ओढण्याशिवाय आम्ही काहीच करत नाही रे. अरे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा मूल मंत्र तू आम्हास देऊन गेलास. पण शिकणं आणि संघटित होणं तर दूरच, आम्ही फक्त संघर्षच करत राहिलो, तोही आमच्यातल्या आमच्यातच. भीमा, भीमा, अरे आमच्यासाठी तू तुझ्या बायका पोरांची सुद्धा कधी काळजी केली नाहीस रे. या समाजातील लेकरांसाठी तू स्वतःच्या हाताने आपल्या पोरासनी मूठ माती.
आउट झालं की खाळ्यात.
ओके, रेडी? तळ्यात, मळ्यात. सगळ्या हुशार आहे, फक्त लेट व्हायचं नाही. काही वहिनी येतात आणि एकदम जोरात उडी मारतात. जाईन स्टेज तुझून आत्ताच बनवलाय. शलडी तळ्या मळ्या मळ्या. एक मिनिट व्यस्त आहे, त्यांना एक मिनिटाचा सुद्धा वेळ नाही, पण तरी सुद्धा तुम्ही आलात, तुमचं या ठिकाणी खूप खूप मनस्वी मनापासून मनपूर्वक स्वागत करतो आणि आयोजकांना पुढची जबाबदारी देतो.